नमस्कार. महाराष्ट्र आणि मराठीची संस्कृती ह्या गौरी आहेत आणि गौरी गणपती म्हणजे एक वेगळा सण आहे. महाराष्ट्रामध्ये मराठमोळ संस्कृती आहे. स्वामी समर्थ महाराज आहेत आणि गणेशोत्सव आहे. आज विसर्जन होत आहे. आपल्यासोबत ह्या मराठमोळ संस्कृतीच्या आमच्या ह्या महाराष्ट्राच्या भगिनी आहेत. आज गौरीचा उत्सव आहे, आज विसर्जन होत आहे. काय वाटतं आपल्याला आणि कसा उत्सव आहे, काय आपली प्रतिक्रिया आहे?
खूप छान,
आपलं नाव सांगा, नाव.
माझं श्रुती वारेकर. आज घरामध्ये खूप गौरी आल्यामुळे एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण असतं. एक पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्यांना मिळत असते. सगळ्यांना गणपतीच्या आणि गौरीच्या निमित्ताने सगळ्यांना एक आपल्याला चांगला आशीर्वाद, सुख समृद्धी घरामध्ये नांदते.
आणि हो, तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटतं.
नाही, खरंच वातावरण खूप प्रसन्न होतं या दिवसामध्ये. त्यानिमित्ताने एकमेकांकडे जाणं होत आहे, कुटुंब एकत्र येतात त्यानिमित्ताने. आजच्या धावपळीच्या युगात खूप छान वाटतं की हे निमित्त भेटते लोकांना एकत्र येण्यासाठी देवाची.
तुम्हाला काय वाटतं, हे काय गौरी आपल्या घरी आलेल्या आहेत?
आपल्या घरी गौरी आलेल्या आहेत, तो खूपच आनंद होतोय. त्या गौरींच्या निमित्ताने आपण जे एकमेकांना भेटतोय आणि आपल्यातली जी एनर्जी परत आपली अशी गौरीमुळे उत्पन्न होते ना, त्याच्यामुळे खूप खूप छान वाटतंय.
पण काय मागणी केली तुम्ही?
गौरीला?
हां.
गौरीला मागणी केले, सगळ्यांना भरभरून खूप खूप सुख दे आणि आनंदी वातावरण असू
तुम्हाला काय वाटतं, हा उत्साह आहे, मराठमोळ संस्कृती आहे.
माझी गौरी येणार तर महिनाभर आधीपासून तयारी असते. म्हणजे गौरीला कसं काय घ्यायचं, दागिने घ्यायचे कसे, काय सजवायचं, काय तिला म्हणजे कुठल्या पद्धतीने तिला सजवायची, सगळं महिनाभर आधीपासून असतं. आणि गौरी विसर्जनाच्या दिवशी खूप त्रास होतो, का तर एवढे 2 दिवस गौरी येते आणि जाताना, गणपती आणि गौरी जाताना खूप त्रास होतो. आणि गौरी येते तेव्हा खूप भरभरून घेऊन येते.
गौरी येते तेव्हा फार भरभरून येतं असं ह्या सगळं सांगतायत. आणि खरंच आज गौरी विसर्जन आहे आणि ह्या निमित्ताने महाराष्ट्रातली एक संस्कृती जगामध्ये पोचलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा गणेशोत्सव आहे, उत्सव चालू आहे. एका बाजूला आरक्षणाची भूमिका चालू आहे. आपल्याला काय वाटतं या संदर्भामध्ये?
मराठी आरक्षण तर मिळालंच पाहिजे.
मिळालं पाहिजे, मिळालं पाहिजे.
आमच्या
आरक्षण 1 लाख मराठा, 1 लाखापेक्षा अधिक मराठा समाज हा रस्त्यावरती उतरलेला आहे आणि ह्या निमित्ताने हे विसर्जनही होत आहे आणि त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजेत असे महाराष्ट्र सरकारकडे या सगळ्यांची मागणी आहे.
झाल्या पाहिजेत.
गणपती बाप्पा
मोरया.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.